गोष्टीचं नाव आहे जेशुची गोष्ट. ही गोष्ट लिहिली आहे मंदार शिंदे यांनी. एकदा एका जेसीबीला आठवण आली आईची. मान खाली घालून त्यानं मागणी केली सुट्टीची. म्हणाला, मालक जाऊ द्या मला, आठवण येते खूप. आठवण काढण्यात विसरली बघा माझी तहान भूक. पोट धरून मालक त्याचा खो खो हसत सुटला. यंत्राला कुठं असते आई, खोळाच आहेस की दोस्ता. गप गुमान कामावर चल, खड्डा खणायचा आहे. काम करून पोट भरू, बोलायला ये नाय. नाराज होऊन जेशूनं मग उलट प्रश्न केला, मालक तुम्हाला नाही का आई? सांगा बघू मला. मालक म्हणाला, अरे जेशू बाळा, असते की सगळ्यांना आई. जेशू म्हणाला, मग मग का म्हणता मलाच आई नाही? मालकानं मग विचार केला, ढेरीवर फिरवत हात. म्हणाला, तुझा मुद्दा आत्ता आलाय माझ्या लक्षात. असल बाबा तुझी बी आई, नाही कशाला म्हणू. एवढा खड्डा खणल्यानंतर दोघं मिळून शोधू. जोर जोरात सोंडवत हलवत नाही नाही बोलला. खड्डा खणतो मालक, पण मग सुट्टी द्या मला. माझ्या आईला शोधण्यासाठी मीच एकटा जाईन. काळजी करू नका मालक, लवकर परत येईन. मालकाचा पण जीव होता लाडक्या जेशू यंत्रावर. सोंड त्याची थोपटत बोलला, जा मनासारखं कर. सुट्टी मिळणार म्हणून त्याचे हेडलाईट चमकू लागले. 10 फुटांच्या खड्ड्याला आज 10च मिनिटं लागले. <laughs> काम संपवून जेशू निघाला आईचा घ्यायला शोध. मालकानं पण केला नाही त्याला आता विरोध. मोबाईलमधल्या गुगल बाईंशी केली त्यानं चर्चा आणि म्हणाला, जेशू लेका, तू तर पुण्याकडचा. सांगलीपासून पुण्यापातूर अंतर लई नाही. 2-4 दिवसात पोचून जाशील, काळजी करायची नाही. जेशू म्हणाला, काय मालक, चेष्टा माझी करता? वाऱ्यासारखा जाईन मी, पोचेन बघता बघता. निरोप घेऊन मालकाचा मग जेशू निघाला सुसाट. मारुती रोडवर गर्दीमध्ये पण चुकला बिचारा वाट. हरभट रोड, मेन रोड गोल गोल फिरत राहिला. कापडपेठ, गणपती पेठ खूपच लेट व्हायला. शेवटी एकदा दिसला त्याला आयर्विन पूल. हॉर्न वाजवला, सोंड हलवली, वाव सो कूल. आता मात्र जेशूनं चांगलाच स्पीड धरला. डिग्रज गेलं, तुंग गेलं, भरभर रस्ता कापला. पहिला टप्पा घेतला त्यानं, गाव होतं आष्टा. लांबचा पल्ला गाठायचा आहे, करून घेऊन नाश्ता.
पोटात भर घालण्यासाठी गेला पेट्रोल पंपावर, पण डिझेल भरायला पैसे कुठेत? काटाच आला अंगावर. थरथर कापत जेशू उभा राहिला पंपाजवळ उभा. डिझेलवाले दादाला म्हणाला, हायला जेशू, इकडं कुठं भावा? ओळखीचा आवाज ऐकून जेशू भलताच खुश झाला. डिझेलवाला दादा तर मालकाचा मित्रच निघाला. टाकी फुल्ल करून त्यानं जेशूला बाजूला घेतलं. एकटाच कुणीकडे चाललास भावा? काळजीनं त्यानं विचारलं. जेशू म्हणाला, शोधायची आहे मला आई. आईशिवाय मला हल्ली मुळीच करमत नाही. <laughs> पोट धरून डिझेल दादा खो खो हसत सुटला. गाडीला कुठं असते आई, खोळाच आहेस की भावा. नाराज होऊन जेशूनं मग उलट प्रश्न केला, दादा तुला नाही का आई? सांग बघू मला. डिझेल दादा म्हणाला, भावा समद्याच नाही असते आई. जेशू म्हणाला, मग का म्हणतोस मलाच आई नाही? डिझेल दादानं डोकं खाजवलं, बोलला, खरं हाय, जा शोध बाय बा आईला, ऑल the best भाय. पोटभर डिझेल भरून त्यानं मागं टाकलं इस्लामपूर. हायवेवरच्या टोल नाक्याला पुन्हा त्याचा निघाला धूर. इथं नव्हती चालणार ओळख, कशी मागावी सूट? पैसे नाहीत तर टोल काका म्हणाले, चल इथून फुट. जेशू म्हणाला, जाऊ द्या मला, आईकडं जायचंय, वेळ थोडाच आहे आणि खूप अंतर कापायचंय. टोल काका खुर्चीमध्ये खदा खदा हसले. जेसीबीला असते आई, मला पण आजच कळलंय. नाराज होऊन जेशूनं मग उलट प्रश्न केला, काका तुम्हाला नाही का आई? सांगा बघू मला. टोल काका म्हणाले, वेड्या मुला, असते सगळ्यांना आई. जेशू म्हणाला, मग का म्हणता मलाच नाही आई? टोल काकांनी विचार केला बसून केबिनच्या आत, चांगल्या कामासाठी जातोयस तर मी नाही अडवत वाट. आनंदानं निघाला जेशू भरभर भरा भरा. आता त्याला थांबवे ना कसा ऊन पाऊस वारा. रस्त्यानं त्याला दिसत होते त्याचे भाऊ बंद, पण ओळख ना पाळख, बोलणार कसं? हसले मंद मंद. डोक्यावरती सूर्य म्हणजे वाजले असतील 12. कराड गेलं, उमरज गेलं, पुढचं गाव सातारा. साताऱ्यातून पुण्यापर्यंत अडचणी आल्या खूप, पण मागं फिरेल तो जेशू कसला, धीटच होता खूप. पत्ता शोधत पोचला जेव्हा कारखान्याच्या बाहेर, त्याच्यासारखे शेकडो जेशू, हेच त्याचं माहेर. गेटवर होते वॉचमन काका, आले वही घेऊन. कुठून आलास, नाव काय, सगळं घेतलं लिहून.
काम विचारलं तेव्हा म्हणाला जेशू हसत हसत, आई माझी नक्की असेल इथेच काम करत. वॉचमन काका खो खो हसले वही मिटवून घेत. कामाला इथं कामगार येतात, कोणाची आई नसते येत. जेशू म्हणाला, काका तुम्ही एकदा माझं ऐकाल काय? आत जाऊन जेशू आलाय एवढंच ओरडून सांगाल काय? वॉचमन काका हसतच होते. कुठून आलाय वेडा? तरी म्हणाले, तू म्हणतोस तर प्रयत्न करतो थोडा. आत जाऊन मग वॉचमन काका ओरडून बोलले जोरात, जेशू नावाचा कुणीतरी वेडा आलाय आपल्या दारात. आई त्याची असेल इथं तर यावं तिनं पळत, नाहीतर त्याला पाठवून देईन मी गेटवरूनच परत. एवढा बोलून वॉचमन काका जाण्यासाठी वळले. गडबड गोंधळ ऐकून मात्र जागेवरतीच थांबले. कारखान्यातले सगळे लोक गेटकडे धावले. हे काय चाललंय? नुसतं बघत वॉचमन काका थांबले. गेट उघडून सगळ्यांनी जेशूला घेतला आत. जेशू सुद्धा बागडत आला त्याच्या मूळ घरात. किती रे सुकलास जेशू बाळा, बोललं कुणीतरी. दमतोस का रे खूप काम करून, विचारलं कुणीतरी. एका आईला शोधण्यासाठी निघाला होता जेशू. एवढ्या आयांना बघून त्याला खरंच फुटलं रडू. त्या आयांनी मग जेसूचे खूप खूप लाड केले. Nut bolt, headlamp, icing, greasing स्वच्छ त्याला धुतले. पोट भरून गप्पा झाल्या, चौकशी काळजी झाली. आता जेशूला आठवलं, परत जायची वेळ झाली. निरोप घेताना डोळ्यात पाणी, ओठांवर होतं हसू. सगळे म्हणाले, पुन्हा ये बेटा, आम्ही इथंच असू, आम्ही इथंच असू.